नमस्कार, सविता's पाककलामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहेत हेल्दी असा मुगाचा डोसा, चीज मूग डोसा. तर चला बनवूया मूग डोसा. तुम्हाला सगळ्यांना खूप आवडेल असा हेल्दी आणि मुलांच्याही आवडीचा, झटपट बनणारा, कुठलंही फर्मेंटेशन नाही. तर घेऊया आपण दीड वाटी अख्खे मूग घेतले. तुमच्याकडं डाळ असेल मुगाची ती घेतली तरी चालेल. मी दीड वाटी मूग घेतलेले आहेत. साधारण एकशे पंच्याण्णव ग्रॅम म्हणजे वन नाईंटी फाय ग्रॅम मूग घेतलेले आहेत. हे मूग स्वच्छ धुवून मी भिजत ठेवणार आहे. तुम्ही एक पाच ते सहा तास भिजवू शकता. आता हे मी रात्री भिजत टाकलेत, तर आता मी हे सकाळी स्वच्छ धुवून भिजलेले आहेत. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहे ह्याची पेस्ट. कुठल्याही प्रकारचं फर्मेंटेशन लागत नाही आणि अतिशय हेल्दी. तर बघा, वाटताना मी दोन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या घालणार आहे, चवीपुरतं मीठ आणि मी यामध्ये घालणार आहे थोडीशी साखर. साखर आपण यासाठी घालत आहोत की साखरेने मुगाचा उग्रटपणा कमी होतो, म्हणून एक अडीच टीस्पून मी साखर घालत आहे. तर अतिशय बारीक हे मिक्स मिश्रण आपण वाटून घेणार आहोत. जाडं भरडं बिलकुल वाटू नका, एकदम बारीक पेस्ट करा ह्याची. छान बारीक पेस्ट केल्यानंतर जशी डोशाच्या पिठाला आपण कन्सिस्टन्सी ठेवतो त्याप्रमाणे या पिठाची आपल्याला कन्सिस्टन्सी ठेवायची आहे आणि त्याप्रमाणे आपण पाणी यामध्ये ॲड करत डोशासारखं पीठ तयार करणार आहोत. तर पाणी एकदम न घालता थोडं थोडं पाणी घालून हलवून एकदा पीठ चेक करा आणि त्याप्रमाणे पाणी ॲड करत जा. जेवढा छान बारीक पेस्ट करून वाटाल तेवढा dosa कुरकुरीत होतो. तर चटणी वाटून घेऊया. चटणी जशी तुम्ही तुमच्या घरी वाटता डोशाला, इडलीला, त्याप्रमाणे चटणी वाटा. मी कोथिंबीर डाळं घेतले दोन टेबलस्पून, चार मोठे टेबलस्पून ओलं खोबरं घेतलं आहे, थोडंसं मीठ, चवीपुरती साखर, असं सगळं मिश्रण मी आता वाटून घेऊन माझी चटणी तयार झालेली आहे. तुम्ही नुसत्या खोबऱ्याचीही चटणी करू शकता. तर चला आता आपण घेऊया dosa करायला. तर मी दोन ते तीन प्रकारचे डोसे करून दाखवणार आहे तुम्हाला. तर पहा, आपली डोशाची कन्सिस्टन्सी परफेक्ट झालेली आहे, त्यामुळे dosa छान झाला आहे आपला त्यावरती तव्यावर. तर बघा, dosa घालून घेतल्यानंतर मी यावर घालणार आहे बारीक चिरून घेतलेला कांदा, ढोबळी मिरची आणि गाजर. तुमच्याकडे जर बीट असेल तर ते बीटही छान बारीक किसून घाला, अतिशय हेल्दी होतो आणि मुलंही आवडीने खातात. माझ्याकडे बीट नाही आहे पण गाजर आहे, म्हणून मी गाजर, ढोबळी मिरची आणि कांदा छान बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर असेल तर कोथिंबीरही छान त्याच्यावरती गार्निश करून घ्या. आणि आता मी घालत आहे वरण चीज.
तर चीज घातल्यानंतर मुलांना चीज घातलं की आवडतं, त्यामुळे चीज अवश्य घाला. dosa अतिशय सुरेख लागतो. तर पहा, चीज आता मेल्ट व्हायला लागलेला आहे. dosa आपण एकाच साईडने भाजणार आहोत. पूर्ण चीज मेल्ट झालेला आहे. आता मी याला साईडनं थोडंसं बटर लावून छान खालनं अजून क्रिस्पी करणार आहे. dosa आपल्याला उलटायचा नाही आहे. तर बघा, मी छान साईडनं अमूल बटर स्प्रेड करून घेतलेलं आहे आणि ते बटर स्प्रेड केल्यानंतर मी पूर्ण dosa खालनं छान असा क्रिस्पी भाजून घेणार आहे. यावर आपल्याला थोडा वेळ झाकण ठेवायचे, अगदी दोन मिनटं झाकण ठेवा, म्हणजे चीज छान मेल्ट झालं की भाज्याही हाफ फ्राय होतात आणि त्या चवीला खूप सुंदर लागतात. तर पहा, आपला dosa तयार झालेला आहे. पहा, छान क्रिस्पी आणि कुरकुरीत झालेला आहे. तर आता आपण तो सर्व करूया. तर बघा, हा dosa झाल्या झाल्या लगेच खा. बघा, चीज किती सुंदर मेल्ट झालेला आहे आणि दिसायला एकदम यम्मी दिसत आहे. मुलं लगेच खायला बसतात, त्यांना प्रचंड आवडतो हा dosa. तर तुम्ही हा dosa करून बघा या पद्धतीने, अतिशय छान लागतो. फक्त एक टिप आहे इथं, हा dosa गरम गरमच खा. जर हा थोडा जरी थंड झाला तरी तो लगेच मऊ पडतो, त्यामुळे हा dosa गरम खाण्यातच मजा आहे. तर आता अशा पद्धतीने आपण दुसराही dosa करून घेऊया. एक मी cheese dosa करत आहे, एक साधा प्लेन करणार आहे. तसं आत्ता जो मी बनवत आहे तो मी प्लेन बनवणार आहे. तुम्ही कशाही पद्धतीने बनवू शकता, प्लेन करू शकता. तुम्ही त्यावरती चीज घालून, सगळ्या भाज्या घालून, वरनं मेयोनीज, सॉस असं सगळं घालून छान क्रिस्पी करून त्याचा रोल करून तो कटही करू शकता. ऑप्शन्स भरपूर आपण ह्याच्यामध्ये ट्राय करू शकतो. तर पहा, प्लेनही dosa माझा तयार झालेला आहे. प्लेन डोसाही तेवढाच कुरकुरीत होतो. त्यासाठी आपण मुगाचं जेव्हा भिजलेले मूग वाटतो तेव्हा छान बारीक पेस्ट करा, म्हणजे डोसे छान कुरकुरीत होतात. तर पहा, हाही dosa आपला छान कुरकुरीत झालेला आहे. तर आता आपण पुढचा अजून एक dosa तुम्हाला मी दाखवते. छान मोठा dosa करा एकदम. मुलांना टिफिनला हा dosa देताना थोडासा तुम्हाला जास्त बटर घालून क्रिस्पी खूप करावा लागेल, कारण मुगाचा dosa असल्यामुळे तो लवकर मऊ पडतो. तर घरी नाश्त्याला शनिवार रविवार अगदी नक्की ट्राय करा. सगळ्या भाज्या घाला, तुमच्याकडे जेवढ्या भाज्या असतील. अगदी कोबीही छान बारीक तुम्ही चिरून किंवा किसून, बीट, गाजर, ढोबळी मिरची अशा सगळ्या भाज्या, भरपूर चीज असं घालून हा dosa छान लागतो. नॉर्मल डोस्यावरही करू शकता तुम्ही. तर पहा, चीज किती सुंदर मेल्ट होतं झाकण ठेवल्यानंतर, आणि वरती जसं चीज मेल्ट होतं तसा खाली डोशाला कुरकुरीतपणा येण्यासाठी तो dosa जास्त वेळ थोडा भाजा. बघा, dosa कडक व्हायला लागला की तो साईडने असा वर यायला लागतो.
तो पाय वर घेतो त्याचे. तर आता मी यामध्ये घालत आहे थोडासा सॉस. सॉस घातल्यावर पण छान दिसतो. अगदी मुगाचा पिझ्झाच दिसत आहे हा. तर मुलं जाम खुश होतात. मुलं काय मोठी माणसंही खुश होतात. खायला आणि चवीला मस्त लागतो. तर बघा मी यावर सॉस घातलेला आहे. तुम्ही याच्यावरती खाली घेतल्यानंतर मेयोनीजही ॲड करू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. रोल करून कटही करू शकता. तर पहा हाही dosa आपला तयार झालेला आहे आणि हाही छान कुरकुरीत झालेला आहे. हा dosa गरम गरम नक्की सर्व करा, खूप छान लागतो. जेव्हा आपण फोल्ड करतो, फोल्ड केल्यानंतर पण त्याला छान दोन्ही साईडनी कुरकुरीत भाजा. तर पहा छान आपला हाही कुरकुरीत झालेला आहे. तर आता आपण याला सर्व करूया. बघा किती सुंदर दिसत आहे. तर तुम्ही हा dosa सॉस, मेयोनीज किंवा दही, चटणी जे काही तुमच्याकडे असेल त्याबरोबर तुम्ही सर्व करू शकता. तर मी हा कट करून घेणार आहे थोडा सँडविचचा फील येण्यासाठी. तर कसा वाटला तुम्हाला हा मूग डोसा मला नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत छान हेल्दी खा, हेल्दी राहा.